सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की गेले कित्येक दिवस झालं मुंबई पोलीस भरतीकडं पन्नास टक्के महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं, किंबहुना साठ टक्के मुलांचं लक्ष हे मुंबई पोलीसकडे आहे की मुंबई पोलीसची जे काही फिजिकल आहे सर ते केव्हा चालवणार केव्हा चालवणार. तर त्याविषयी आजची अपडेट असणार आहे महत्वाची. तुम्ही थंबनेलवर बघितलंच असाल तर त्याच पद्धतीनं मुंबईच्या जे काही फिजिकल आहे त्या मुंबईच्या फिजिकलबद्दल आज महत्वाची अपडेट देणार आहे, याची नोंद घ्या. सुरुवातीला एक विनंती करतो छोटीशी, आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि मुंबई पोलीस भरतीबद्दल त्यातल्या त्यात जर इन्फॉर्मेशन ऑथेंटिक पाहिजे असेल तर दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीबद्दल मध्ये जो काही हा चॅनल आपला महाराष्ट्राभर पोहोचला तो फक्त मुंबई पोलीसमध्ये, कारण की त्यावेळी सगळी इन्फॉर्मेशन आपली खरी ठरलेली होती, अगदी शेवटपर्यंत मुलांच्यापर्यंत आपण पोहोचलेलो होतो. सो आताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, एवढे लक्षात ठेवायचं. सो मुंबई पोलीस बद्दल एक स्टेप अगोदर मागची होती, ती स्टेप अशा पद्धतीने होते की आतापर्यंत फक्त तीन ग्राउंड फिक्स केलेले होते, की ती अपडेट तुमच्यापर्यंत मी दिलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा बघायचा असेल तर तिन्हीचे तिन्ही ग्राउंड तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीनं तिन्ही ग्राउंडची व्यवस्था आहे किंवा कशा पद्धतीनं सिंथेटिक ग्राउंड आहे. त्याचबरोबर त्या ग्राउंडला मुंबईमध्ये आल्यानंतर कशा पद्धतीने जायचं किंवा लांबून येणाऱ्या ज्या हे आहेत एक्सप्रेस आहेत ट्रेन, त्या सुद्धा ट्रेनने तुम्ही कसं पोहोचायचं याची सुद्धा ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत प्रॉपर दिलेली आहे तिन्ही ग्राउंडला. तत्पूर्वी एक महत्वाची सूचना की तिन्ही ग्राउंडची नावं मी सांगतो. याच्यामध्ये जे काही मुंबई युनिव्हर्सिटीचं मरीन लाईनला ग्राउंड आहे ते पहिलं होतं. दुसरं जे आहे ते म्हणजे रेल्वेचं जे ग्राउंड आहे घाटकोपर तिथे, आणि तिसरं म्हणजे जे काही साई साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली येथे ते तिसरं ग्राउंड आहे. हे तीन ग्राउंड फिक्स करण्यात आलेली होती. त्याच्या पुढे एक स्टेप आज गेलेले आहे. एकंदरीत आतली इन्फॉर्मेशन सांगतोय तुम्हाला, जे काही स्टाफ मधले ती इन्फॉर्मेशन सांगतोय, एकदम महत्वाचे आहे. आतापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. मुंबईला पोलीस भरती सुरू होणार नाही होणार, काही लोक म्हणली तर विधानसभेच्या इलेक्शन नंतर होणार, काही म्हणतात ऑगस्टला होणार, कोण काही पण म्हणेल. पण आत्ताची अपडेट जी आजची अपडेट आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. आजची अशी अपडेट आहे मुंबई पोलीस भरतीबद्दल की जो काही भरती बंदोबस्त असतो तो भरती बंदोबस्तसाठी आज वेगवेगळ्या अंमलदार, कॉन्स्टेबल वगैरे जे काय आहेत शिपाई, त्यांना कॉल जात आहेत. जे काही भरती बंदोबस्त बंदोबस्तासाठी लागणार स्टाफ असतो त्याच्यासाठी आज संबंधित कारकून वगैरे असतात ते कॉल करत आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. आजपासून कॉलिंग चालू झालेलं आहे प्रत्येकाला की कोण कोण येणार आहे कोण कोण नाही येणार आहे अशा पद्धतीनं. एक स्टाऊल एक पाऊल पुढचं सांगतो तुम्हाला की जो काही भरती बंदोबस्त असतो म्हणजे आतमध्ये ऑफिशियल स्टाफ म्हणून असतात, ज्याची पूर्ण लिगली इन्फॉर्मेशन घेऊन एक लिस्ट तयार केली जाते, ती लिस्ट बनवणं चालू झालेलं आहे आजपासून. पोलीस भरतीसाठी खूप महत्वाची सूचना आहे की जे काही ऑफिशियल आहे महत्वाचा आतला स्टाफसाठी जो आहे भरती बंदोबस्तासाठी जे काही कॉन्स्टेबल वगैरे आहेत त्यांना फोन जात आहे याची नोंद घ्यायची आहे. आता तुम्हाला ऑफिशियल माहिती मी सांगितलेली आहे की ही मुंबई पोलीस भरतीबद्दल जो काही बंदोबस्त असतो त्यांचा आता जे कारखान्यात संबंधित विभागाचे त्यांनी एकमेकाला कॉल करायला चालू केलेलं आहे आजपासून. सो जे कोणी तयार होतील त्याची लिस्ट तयार होईल आणि लिस्ट तयार झाल्यानंतर त्याच्याकडून मग जसं की इतर जिल्ह्यामध्ये बंदपत्र भरून घेतात की संबंधित रक्तातील नातेसंबंध वगैरे असेल तर त्याच्या पद्धतीनं जे काही पाठीमागं पोलीस भरतीमध्ये पूर्ण प्रोसेस झालेली होती, जे की भरती बंदोबस्तासाठी असणारे अधिकारी यांच्याकडून कोणत्याही पद्धतीने चुका होऊ नये किंवा वशिलाबाजी होऊ नये यासाठी जो बंदपत्र असतो तो बंदपत्र सुद्धा या पोलिसांकडून भरून घेणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. मग ह्याला प्रोसेसला थोडासा वेळ लागू शकतो, पण ग्राउंड कधी चालू होईल हे सुद्धा तुम्हाला दोन दिवसात येत्या मी तुम्हाला सांगणार आहे की मुंबईचं ग्राउंड कधी चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण आत्ताची जी अपडेट आहे ती अपडेट तुम्हाला मी सांगितली की जे काही बंदोबस्तासाठी स्टाफ नेमायचा आहे तो आजपासून चालू झालेला आहे, लक्षात ठेवायची. त्याची सुद्धा लिस्ट ऑफिशियल तुम्हाला कळून येईल नंतर, त्याची सुद्धा अपडेट मी तुम्हाला लवकर लवकर देणार आहे. खूप महत्त्वाचा विषय होता, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. तीन ग्राउंड फिक्स झालेली होती, ती तिन्ही ग्राउंडची इन्फॉर्मेशन मी तुला तुम्हाला दिलेली होती. त्याचबरोबर जो काही आजचा विषय आहे एक पाऊल पुढे ऑफिशियल स्टाफ म्हणजे भरती बंदोबस्तासाठी लागणारा स्टाफ सुद्धा आज सिलेक्शन निवड यादी चालू झालेली आहे. आज उद्या ते दोन दिवसात ते फिक्स होईल, त्यानंतर फायनल सिलेक्शन होईल, त्यांच्याकडून बंदपत्र लिहून घेऊन फॉर्म वगैरे भरणं चालू होईल. तोपर्यंत बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या होतच राहतील. दोन दिवसामध्ये तुम्हाला मुंबईचं ग्राउंड कधी चालू होणार याची ऑथेंटिक माहिती हे शंभर टक्के दिली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सो महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही आतापर्यंतचे अपडेट आहे, आतापर्यंतची म्हणतोय ती सगळीच्या सगळी तुमच्यापर्यंत पोहोच करत आहोत. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढं जसं दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये निवड यादी, मेडिकल यादी, लेखीची परीक्षा असेल, गुणांकन असेल, फायनल सिलेक्शन यादी असेल, ट्रेनिंगसाठी कधी बोलवतील असतील, एक्समॅनची लिस्ट असेल, सगळे मी आठवडाभर आधी सांगत होतो, एक एक आठवडाभर आधी सांगत होतो, तेच या भरतीमध्ये सुद्धा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आतापर्यंतची अपडेट मुंबई पोलीस भरतीबद्दल योग्य तुम योग्य ती तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेली आहे. याच्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ती फास्ट होईल असं मला वाटतं. पाऊस थोडाफार आहे, कमी जास्त होत आहे, पण बाकी जे ग्राउंडचं आहे, ग्राउंड आणि ऑफिशियल स्टाफ त्याची तर निवड शंभर टक्के झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? त्यानंतर चेस्ट नंबर वगैरे अजूनही तयार नाही, पण चेस्ट नंबर तयार करायला सुरुवात झाली की ते फास्ट काम घेतीलच घेतील. तीन ग्राउंडची पण तयारी ही झालेली आहे, याची नोंद घ्या. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की मुंबई पोलीस भरतीबद्दल एक स्टेप पुढे गेलेले आहेत. ऑफिशियल स्टाफ जो आहे बंदोबस्त घेणारा तो फायनली आज उद्या तयार होणार आणि ती लिस्ट झाल्यानंतर ऑफिशियल त्यांच्याकडून सगळे फॉर्म वगैरे भरून घेतले जाणार आणि पोलीस भरती ही चालू केली जाणार, याची नोंद घ्या. कोणी सांगते ऑगस्टला होईल, कोणी सांगते विधानसभेनंतर होईल, कोणीही आळसपणा करू नका. मी अजून पण सांगतोय कोणावरती विश्वास ठेवू नका, कारण की फक्त हवामान तयार झालं रे झालं, की पोलीस भरती सुरू झाली म्हणून समजायचं. हवामान पाऊस जर उघडला आणि लगेच पोलीस चालू पोलीस भरती चालू झाली तर मग जे आळसपणा करत होते त्या मुलांना या पोलीस भरतीमध्ये फटका बसणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणी सांगते काय म्हणून त्याच्याकडे लक्ष न देता सगळ्यांनी जोरात तयारी करायची आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला अपडेट मुंबईची देतच आहे, पण महत्त्वाची सूचना, पहिला चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढच्या सगळ्या जे इन्फॉर्मेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील याची नोंद घ्यायची आहे. आणि ऑथेंटिक चॅनल आहे, लक्षात ठेवायचं. ऑथेंटिक, कुठलीही चुकीची किंवा फेक बातमी तुम्हाला दिली जाणार नाही. आतापर्यंतची जी घडलेली घटना आहे ती तुमच्यापर्यंत मी सांगितलेली आहे, याची नोंद घ्या. खूप महत्त्वाचा विषय होता की कशा पद्धतीने विषय होणार आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये सगळे क्लिअर होऊन जाईल की पोलीस भरती कधी चालू होईल आणि कशा पद्धतीने असेल, एवढं लक्षात ठेवायचं. सो चॅनल नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला लगेचच भेटेल. त्याचबरोबर मुंबई पोलीसची तयारी करणाऱ्या मुलांना सूचना देतोय, तुम्ही लेखी आत्तापासून तयारी करा. जे बावीस प्रश्नपत्रिका झालेत मागे त्या सगळ्या एकाच पी डी एफमध्ये मी टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे दर दोन तीन तासाला. तुम्ही त्यासाठी काय करायचं, स्टेप वन आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. स्टेप टू, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टे टेलिग्राम I D आहे ती जॉईन करा आणि तिथून मग तुम्हाला जी पी डी एफ आहे ती डाउनलोड करा आणि प्रश्नपत्रिका पॅटर्न समजून घ्या की कशा पद्धतीने प्रश्न येत आहेत. समजला रे समजला की तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. ऐंशी प्लस, पंच्याऐंशी प्लस, नव्वद प्लस मार्क इझी पडतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे अभ्यास जो आहे तो स्मार्टवर्क करा. शेवटच्या दिवसांमध्ये मुंबईला अजून लेखी सुरुवात नाहीये, पण ऑफिशियल स्टाफपर्यंत तरी ती आलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. एकदा निवड झाली, हवामान कमी झालं, पुढं पाऊस वगैरे कमी झाला की भरती चालू झाली म्हणून समजायचं. त्यामुळे कुणी सांगू नका की यानं सांगितलं होतं तसं झालं, त्यानं सांगितलं होतं विधानसभेनंतर जाणार, कोण म्हणते ऑगस्टला होणार. कोणीही कुणावरती विश्वास ठेवू नका, लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच तयारीला लागा, अजून जोरात तयारी करा. शेवटी इन्फॉर्मेशन आवडली असेल, आतली इन्फॉर्मेशन ऑफिशियल, सो ही इन्फॉर्मेशन परफेक्ट आहे, यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून त्याबरोबर आपल्या या व्हिडिओला लाईक करून द्या आणि सगळीकडे शेअर करून द्या या इन्फॉर्मेशनसाठी. सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.